काल पंढरपूर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या कर्नल भोसले चौक या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष व आदर्श समाजसेवक विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्या वतीनं असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संचाचं वाटप शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव सावंत, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत, पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नागेश भोसले यांच्या हस्ते संपन्न झालं. खरं तर मुन्ना भोसले यांनी राबवलेल्या योजनेबद्दल जिल्हाध्यक्ष शिवाजीराव सावंत यांनी नेता म्हणून नावाच्या पाठीमागे न धावता समाजसेवेचा वसा आधी घ्यावा लागतो, मगच नेता होत असतो याची जाणीव करत अनेक पदाधिकाऱ्यांना मोलाचा सल्ला देत याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुन्ना भोसले. पंढरपूर शहरात अनेक लोक स्वतःच्या नावापुढे समाजसेवकाची पाटी मिरवून घेण्यात ज्यांना धन्यता मानली जाते, पण त्याच समाजसेवकाचा गोरगरिबांच्या मदतीला किंवा त्यांच्या अडीअडचणीला धावून जात नसल्याचं दिसून येतं. मात्र मुन्ना भोसले यांनी केलेल्या कार्याबद्दल सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होतोय. एवढ्यावरच न थांबता स्थानिक नागरिकांनीच मुन्ना यांचं कार्य पाहता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उभं राहण्याची विनंती केली गेली. पहा या राबवलेल्या योजनेबद्दल विश्वजित उर्फ मुन्ना भोसले काय म्हणाले.
तुम्ही कॅम्प भरवला आहे, कशा पद्धतीने आणि कुठला कॅम्प भरवला आहे?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन करतो. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब असतील, या सोलापूर जिल्ह्याची ज्या ठिकाणी आम्हाला ताकद देतात ते संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब, तसेच आमचे आधारस्तंभ माननीय नागेश काका भोसले, आधारस्तंभ माननीय किरणआप्पा भोसले असतील, माननीय आमचे नेते अनिलदादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 2 वर्ष झालं या ठिकाणी सातत्याने विविध उपक्रम घेतोय. वर्ण एकनाथजी शिंदे साहेब, तानाजी सावंत साहेब जो वर्ण लोकांच्या हिताचे जो निर्णय घेतात ते जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या ठिकाणी पदाधिकारी करतोय. तसंच आज या ठिकाणी बांधकाम कामगारांना कार्ड वाटप व गृहोपयोगी भांडी संच वाटप शिवाजीराव सावंत साहेब व अनिलदादा सावंत, नागेश काका भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत कामगारांना या ठिकाणी भांड्याचा वाटपचा संच देण्यात आला.
किती कामगार बांधकाम कामगारांना संच देणार आहात?
आज या ठिकाणी 100 बांधकाम कामगारांना आम्ही संच देणार आहे. ह्याच्या आधी आम्ही 200 कामगारांना दिलेला आहे व येणाऱ्या काळात जशी नाव नोंद होतील तसे आम्ही भांडी संच या ठिकाणी आणून देतोय.
ह्या बांधकाम कामगारांच्या प्रश्नासाठी आपण कशा पद्धतीने आपण त्यांची अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
या ठिकाणी बांधकाम कामगारांना खरं सांगायचं तर कोणालाच कुठली स्कीमच माहीत नाही बांधकाम कामगारांना. हे आम्हाला वरनं आला आदेश, आम्ही या ठिकाणी सर्वांना सांगून सोशल मीडिया माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोच करून नोंद चालू आहे. ऑनलाईन नोंद करून घेऊन त्यांना भांडी संच वाटप करतोय. मुळात माहितीच नाही बांधकाम कामगारांना काय आहे ती बांधकाम कामगारांचाही, त्यामुळं आमचं हे काम चालू आहे व असं सात पुढं काम आमचं चालूच राहणार आहे.